सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
शिक्षक हा राष्ट्रनिर्माता आहे आणि त्याचे देशाच्या जडणघडणीमध्ये खूप मोठे योगदान असते. हाच विचार घेऊन प्रगतशील आणि विकसित देश घडवण्यासाठी शिक्षकाचे योगदान महत्त्वपूर्ण आहे आणि याचमुळे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय दहिवडी यांच्या वतीनं शिक्षक दिनाच्या निमित्ताने शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी करत योगदान देणारे आणि राष्ट्रनिर्मितीसाठी अविरतपणे झटणाऱ्या शिक्षक व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी शिक्षक सभापती ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका, सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर अजितनंदजी जाधव सर, कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीचे संचालक एम डी दडस सर आणि शिक्षण विस्तार अधिकारी वर्षा गायकवाड मॅडम, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय दहिवडी सेंटरच्या प्रियंका बहनजी माताजी आणि गोडसे भैयाजी, शिक्षक व शिक्षिका उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका म्हणाले की सामाजिक, शैक्षणिक, राजकीय या सर्व क्षेत्रासाठी उपयुक्त कार्य करणाऱ्या या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्व महाविद्यालयाचे मनापासून धन्यवाद. तर जीवनामध्ये यशाबरोबर समाधान मिळवण्यासाठी आपण अध्यात्माची जोड दिली पाहिजे, असे उद्गार प्राध्यापक डॉक्टर जाधव सर यांनी काढले. शिक्षक हा राष्ट्राच्या प्रगतीसाठी नेहमीच प्रयत्न करत असतो आणि आजही समाज शिक्षकावरती विश्वास व्यक्त करतो, हे शिक्षकांचे मोठेपण आहे, असे कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीचे संचालक श्री एम डी दडस सर म्हणाले. जीवनामध्ये सर्व करूनही कायमस्वरूपी आनंद आणि समाधान मिळवण्यासाठी आपणास अध्यात्मावरती काम करावे लागेल आणि अध्यात्माची जोड शिक्षणास दिल्यास भक्कम राष्ट्रनिर्मितीसाठी आणि विश्वाच्या शांतीसाठी खूप मोठे वरदान ठरेल. यासाठीच प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय काम करत असते व या विद्यालयाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उपयुक्त कोर्सेस उपलब्ध आहेत, त्याचा लाभ घेण्यात यावा असे आवाहन प्रियंका बहनजी यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिक्षण क्षेत्रात महान कार्य करणाऱ्या शिक्षक व्यक्तिमत्वांचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी दहिवडीवरून मृणालिनी यम.